घे तिरंगा हाती, नभी लहरू दे उंच, जयघोषमुखी जय भारत जय हिंद. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना नमस्कार. माझे नाव वेदांत लाड. आज सव्वीस जानेवारी, आपला प्रजासत्ताक दिन. या ऐतिहासिक दिवशी आपण आपल्या देशाच्या संविधानाला मान देत आहोत. या दिवशी आपण भारतीय असल्याचा अभिमान बाळगतो. भारतीय संविधान हे आपल्या देशाचे सर्वोच्च कायदा आहे. ते प्रत्येक नागरिकाला समान अधिकार आणि स्वातंत्र्य देते. या संविधानामुळेच आपला देश लोकशाही मार्गाने चालतो. आजच्या दिवशी आपण सर्व भारतीय एकत्र येऊन आपल्या देशाच्या विकासासाठी प्रयत्न करूया. आपण आपल्या देशाची संस्कृती, परंपरा आणि मूल्य जपूया. आपण आपल्या देशाची एकता आणि अखंडता राखूया. जय हिंद, जय भारत.